पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला फडणवीस सरकारनं हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला आणि एक प्रकारे विरोधकांना शह दिला. पण हा निर्णय नेमका कुणाच्या काळात झाला असा प्रश्न निर्माण झालाय, कारण हिंदी सक्तीचा हा निर्णय फडणवीस सरकारचा नसून तो ठाकरे सरकारचाच होता असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. याशिवाय हिंदी सक्तीची शिफारस करणारे विजय कदम हे ठाकरे गटाचे उपनेते आहेत असाही आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तर दुसरीकडे ठाकरे बंधू आणि मराठी माणसाला घाबरूनच हा निर्णय रद्द केल्याचा दावा उद्धव ठाकरेंनी केलाय. तर फडणवीसांकडून उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेला राज ठाकरेंनी चक्क उत्तर दिलंय. पाहुयात यावरचाच एक स्पेशल रिपोर्ट.
हिंदी भाषेचा जी आर रद्द हा मास्टर स्ट्रोक. विरोधकांची भीती म्हणून रद्द हिंदी सक्ती. हिंदी सक्तीचा निर्णय उद्धव ठाकरेंच्या काळात. हिंदी सक्तीचा जी आर फडणवीस सरकारनं रद्द केलाय, पण हिंदी सक्तीचा निर्णय कुणाच्या काळात घेतला यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी इंग्रजीची शिफारस करणारे ठाकरे गटाचेच नेते होते असा दावा केलाय. उद्धव ठाकरेंचा उजवा हात असलेला विजय कदम यांनीही शिफारस केल्याचा दावा केलाय.
हिंदी सक्तीची करा आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं, तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू.
उद्धव ठाकरेंबाबत फडणवीसांनी केलेला दावा खोडून काढण्यासाठी थेट राज ठाकरे धावून आलेत. दोन हजार वीस साली माशेलकर समितीनं दिलेला अहवाल हा उच्च शिक्षणाचा होता असं विधान राज ठाकरेंनी केलंय.
आणि उद्या जर समजा उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये मला आत्ता मी तो हा प्रश्न विचारला यांना, परंतु तो कुठचा उच्च शिक्षण, प्राथमिक शिक्षण आणि काय उच्च शिक्षण याच्यामधला तो शालेय काहीतरी असेल तो त्याच्यानंतरचा जो विषय आहे असं माझ्या आता कानावरती आलं. मला अजून त्याच्या डिटेल्स मला मिळाले नाही आहेत. कोणतरी ठाण्याचा कोणतरी माणसाने त्याच्यावरती सही केली आहे त्या सगळ्या विषयावरती. परंतु माझी विनंती हीच राहील महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय नेत्याला की मराठी महाराष्ट्र या विषयावरती, मराठी भाषा या विषयावरती कोणतीही तो कोणाहीकडनं, आमच्याकडनं तर होणारच नाही, पण तडजोड होता कामा नये.
अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला फडणवीस सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर क्रेडिट वॉर सुरू झालाय. यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधान भवनात चांगलंच वातावरण तापलं. शिंदेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंच्या कमॉन किल मी या आव्हानाची खिल्ली उडवत जोरदार हल्ला चढवलाय.
भाषेच्या विरोधात कालचा जो निर्णय झाला आणि जे काही नौटंकी करत होते त्याबद्दलची ही हे होतं की जेणेकरून वस्तुस्थिती आहे की आम्ही मराठीच्या सोबत मराठी भाषेच्या आणि सगळं आहे. आणि काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जो काय निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार.
शिंदेंच्या शिवसेनेला ठाकरे गटानं तसंच उत्तर दिलंय. मी मराठी या आशयाच्या टोप्या घालत ठाकरे गटासह महाविकास आघाडीनं आंदोलन केलंय. पाच जुलैला निघणाऱ्या मोर्चा आधीच फडणवीस सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केलाय. आता हा फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक आहे की विरोधकांच्या मोर्चाची भीती अशी चर्चा सुरू झाली आहे.
आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले. हे पुन्हा यांचा फणावरती ये-, ये-, येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट ब-, बघत बसण्यापेक्षा ही एकजूट हे आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही. या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम-, मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
आम्ही निर्णय केलाय, आता कमिटी तयार केलेली आहे, समिती ठरवेल. आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही, आम्ही महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांचं हित बघू आणि विद्यार्थ्यांच्या हितात जे असेल तोच निर्णय महाराष्ट्राचं सरकार घेईल, कोणाच्याही दबावापुढे झुकणार नाही.
हिंदी सक्तीचे दोन्ही जी आर तुर्तास रद्द केले असले तरीही त्याच्या अंमलबजावणीसाठी एका समितीची स्थापना केली आहे आणि यावरूनही आता आक्षेप घेतला जातोय.
आणि त्याच्यातनं तो सगळे जी आर मागे घेतले गेले. आता काहीतरी ते समिती नेमतायत, को-, कोणाची ती? जाधवांची. त्यांनी समिती नेमावी, त्याचा निर्णय आणावा न आणावा याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही आहे, परंतु परत ही गोष्ट होणार नाही एवढी सरकारने नक्की लक्षात ठेवावं.
नरेंद्र जाधव यांच्या नावाला साहित्य क्षेत्रातून देखील विरोध होऊ लागलाय. ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल भालचंद्र यांनी नरेंद्र जाधव भाषातज्ञ आहेत का असा सवाल उपस्थित केलाय.
डॉक्टर नरेंद्र जाधव अर्थशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि समाजशास्त्रज्ञ आहेत. अर्थशास्त्र, ललित साहित्यासह सामाजिक विषयांवर मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत लेखन केलंय. या तीन भाषांमध्ये डॉक्टर नरेंद्र जाधव यांची सदतीस पुस्तकं आहेत. मराठीमध्ये तेरा, इंग्रजीत एकोणीस, हिंदीमध्ये तीन पुस्तकं, तसेच तीनशे पेक्षाही अधिक शोधपत्र आणि लेख लिहिलेले आहेत. नरेंद्र जाधवांच्या नेतृत्वात नेमलेल्या समितीतून एक गोष्ट स्पष्ट आहे, हिंदी भाषेची सक्ती ही तुर्तास रद्द आहे. आगामी काळात पुन्हा सरकार हिंदी भाषेबाबत हालचाली करू शकतं. Bureau report, N D T V Marathi.